नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊजचा गळा आहे, बॅक साईड तो शिवायचा आहे. तर मटका गळा आहे, गळा उंची आहे आपली साडेतीन, अर्धा इंच मार्जिन साठी घेतलेला आहे एक्स्ट्रा आणि पावणे तीनची गळा रुंदी घेतलेली आहे. अडीच इंचाची वरून आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने गळ्याचं जे माप टाकून घेतलं आणि गळ्याला शेप आहे तो आपल्याला व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. आणि आपल्याला डीप घ्यायचा आहे हा गळा, मटका गळा आहे पण हा डीप आहे खूप. तर अशा पद्धतीने हा जो गळा आहे आपण पेनने थोडासा डार्क करून घ्यायचा, म्हणजे आपला पाटपोट गळा आहे तो वठवून दिसणार आहे व्यवस्थित. म्हणजे आपलं गळ्याचं जे ज्यावेळेस आपण गळा कटिंग करू आणि स्टिचिंग करू तर दोन्ही साईड आहे ते सेम सेमच होणार आहे. ते बघा, ह्या साईडने आपला बरोबर आहे तो गळा उठून आलेला आहे. मग खडूच्या साहाय्याने त्याच्यावर आपल्याला व्यवस्थित गिरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने गळ्याची जी आखणी आहे ती झालेली आहे. म्हणजे विदाऊट कॅनोससुद्धा आपण मटका गळा शिवू शकतो, फक्त आपल्याला आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग आहे ती व्यवस्थित पाहिजे. तर बिगर कॅनोसचे सुद्धा आपण मटका गळा, पा मटका पान गळा, म्हणजे असे भरपूर काही गळे आहेत ते आपण बिगर कॅनोस न वापरताही आपल्याला शिवता येऊ शकतात. तर अशा पद्धतीने संपूर्ण गळ्याला कडेकडेने व्यवस्थित आहे त्या टिपा आपल्याला एकसारखी फिनिशिंगसहित आपल्याला टिपा वगैरे एकसारख्या मारायच्या आहेत. आणि टीप मारताना काळजी घ्यायची आहे, टीप आपली थोडी पण अशी वाकडी तिकडी नाही झाली पाहिजे, म्हणजे आपल्या गळ्याचा शेपही चुकल्या चुकल्या जातो आणि फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला व्यवस्थित येत नाही. तर कमरेलाही आपण एक सरळ टीप मारून घेऊ आणि जे पण आपल्या एक्स्ट्राचा कपडा उरणार आहे त्या कपड्याची आपण कटिंग करून घेऊ. आता आपण गळा पण लगेचच कटिंग करून घेणार आहोत. गळा कटिंग घे केल्यानंतरून आपल्याला संपूर्ण गळ्याच्या कडेकडेने छोटे छोटे जे कट आहेत प्रत्येक पॉईंटला लावून घ्यायचे आहेत. कट लावल्यामुळं काय होणार आहे, आपला गळ्याचा जो काही शेप घेतलेला आहे तो शेप आहे तो बाहेर उठवून येणार आहे, खुलून दिसणार आहे. म्हणजे पाहिजे तो गळा आहे ते आकार आहे तो व्यवस्थित दिसणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गळ्याला कट लावून घेत जा आणि मग आपला ब्लाऊज आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. उलटा करून घेतल्यानंतर संपूर्ण ब्लाऊजच्या कडेकडेने गळ्याच्या संपूर्ण आकारावर व्यवस्थित कडेकडेने फिनिशिंगसहित आपल्याला टीप मारायची आहे. टीप मारताना मात्र काळजी घ्यायची का टीप आपली एकदम एकसारखी आली पाहिजे, वाकडी तिकडी नाही झाली पाहिजे. त्या गोष्टीची तुम्ही चांगली काळजी घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने संपूर्ण गळ्याला मी आहे ती व्यवस्थित टीप आहे ती मारून घेतलेली आहे. जिथं पण आपला मटक्याचा शेप आहे तिथे एक व्यवस्थित अस्तर आहे ते बाहेर काढून घ्यायचं आणि मग आपल्याला टीप मारायची आहे, म्हणजे आपला हाय तो शेप आहे तो व्यवस्थित येणार आहे. आणि मग आपल्याला कमरेला टिपा मार कमरेला पण टीप मारून घ्यायची आणि एक्स्ट्रा कमरेला टिपा मारल्यानंतर संपूर्ण अस्तरच्या कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या आणि मग आपल्याला जे पण एक्स्ट्राचा आपला कपडा उरणार आहे ते तोही आपण कटिंग करून टाकणार आहोत. बॅक साईड पार्टचे आपल्याला टक्ससुद्धा लगेच घ्यायचे आहे. तर टक्स घेणार आहे मी आडवा साडेचार आणि उभा साडेचार किंवा पावणे पाच इंचाचा टक्स घ्यायचा आहे. दोन्ही साईडने आपल्याला सेम सेमच टक्स घ्यायचे. आता आपला जो मटका गळा आहे तो संपूर्ण तयार झालेला आहे. त्याच्यावर आता आपल्याला लेस वर्क करायचं आहे. तर लेस आहे ती मी अशा पद्धतीने टाकणार आहे. तर बघू शकता तुम्ही ही लेस आहे ती व्यवस्थित एकसारखी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. लेस पण टाकताना एकदम फिनिशिंग सहित टाकायची आहे. अजिबात अशी वाकडी तिकडी नाही झाली पाहिजे, ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आपल्याला गळ्यालाही आणि कमरेलाही लेस टाकून घ्यायची आहे. आणि लेस टाकल्यानंतर पुन्हा एकदा त्या लेसवर आपल्याला डबल टीप आहे ती व्यवस्थित मारून घ्यायची आहे. लेस टाकताना काळजी घ्यायची आहे आपण. लेस एकदम व्यवस्थित आहे ती पाहिजे त्या आकारामध्ये आहे तशी टाकून घ्यायची. आता आपल्याला जी आपण लेस टाकलेली आहे ती बघू शकता, त्याला आपल्याला लेस जी आहे ती आपली ब्रॉड आहे, तर ब्रॉड लेस असल्यामुळं आपल्याला डबल टीप मारायची आहे. तर डबल टीप मारल्यामुळं आपण जो काही गळा घेतलेला आहे, मटका असो किंवा मटका पान गळा असो, कोणताही आकार असू द्या, तर तो आकार आहे तो व्यवस्थित येणार आहे आणि व्यवस्थित दिसणार आहे. गळा पण आहे आपण जो काही घेतला आहे तो त्या गळ्याला व्यवस्थित आकार येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण संपूर्ण गळ्याला टीप आहे ती व्यवस्थित मारून घेतलेली आहे. आता आपल्याला हीच लेस आहे ती आपल्याला कमरेला मारायची आहे, कारण का हा जो ब्लाऊज आहे तर ह्याची साडी जी आहे ती संपूर्ण भरलेली आहे आणि ब्लाऊज आहे तो एकदम प्लेन आहे. तर त्याच्यासाठी आपण लेस वर्क करणार आहोत. विदाऊट कॉम्बिनेशन असं काही नव्हतं का त्याला आपण पॅच वगैरे टाकू शकतो, सेमच कलर आहे. तर बघू शकता कमरेला लेस टाकल्यानंतर आपल्या ब्लाऊजला जो लूक आहे तो एकदम छान आलेला आहे आणि दिसायलाही ब्लाऊज जरा व्यवस्थित दिसतोय. तर कमरेचीही आपण टीप मारताना डबल टीप मारायची आहे, काळजी घ्यायची का लेस आहे ती बरोबर अटॅच करून घ्यायची आहे कमरेलाही. तर फायनली आपला ब्लाऊजचा जो लूक आहे तो तयार झालेला आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.